नमस्कार. नेहमी तेच तेच सकाळचे नाश्त्याचे पदार्थ खाऊन अगदी कंटाळा येतो. तर आज आपण इथे मऊ लुसलुशीत जाळीदार आणि अगदी हलकी आज आपण इथे नाचणीच्या आंबोळ्या बनवणार आहोत. खूप छान अगदी झटपट तयार होतात. तर ह्या आंबोळ्या तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा अगदी मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तर आज आपण इथे मऊ लुसलुशीत जाळीदार आणि हलक्या अशा नाचणीच्या आपण आंबोळ्या बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातील कोणत्याही एका वाटीचा वापर करायचा आहे आणि एक वाटी आपण इथे जाड रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहेत. कांदा पोहे आपण जे करतो ते पोहे एक वाटी घेतलेले आहेत. आता आपण का पोहे आणि रवा छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे छान असं आपण रवा आणि पोहे बारीक करून घेतलेले आहेत, ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपण इथे नाचणीचं पीठ घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, एक वाटी पोहे, एक वाटी रवा आणि एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण इथे एक वाटी ताक घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही दह्याचासुद्धा वापर करू शकता. इथे मी एक वाटी ताक घेतलेलं आहे. जसं ताक लागेल त्याप्रमाणे आपण मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे प्रथम आपण एक वाटी ताकाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला ताक आवडत नसेल किंवा नसेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. तर इथे आपण आणखीन एक वाटी आपण ताक घेतलेला आहे. आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान मिक्स करताना पाहू शकता मिश्रण साधारण घट्ट वाटत आहे. तर इथे आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण दोन वाटी ताकाचा वापर केलेला आहे आणि आता इथे आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी जसं लागेल त्याप्रमाणे आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. जसं मिश्रणाला पाणी लागेल त्याप्रमाणे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण एक वाटी रवा, एक वाटी पोहे, एक वाटी नाचणीचं पीठ आणि दोन वाटी ताकाचा वापर केलेला आहे आणि इथे आपण आता अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता ह्या मिश्रणावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण वीस मिनटं बाजूला ठेवणार आहोत, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. तर इथे आपण आता खोबऱ्याची चटणी वाटून घेणार आहोत. एक वाटी ओलं खोबरं आणि इथे थोडेसे आपण फुटाणे घेतलेले आहेत, भाजलेले फुटाणे असतात ते सालं काढून घेतलेले आहेत आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या, मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. दोन ते तीन लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे चटणी छान बारीक वाटली जाईल. तर इथे आपण थोडंसं पाणी घेणार आहोत आणि छान आपण चटणी बारीक वाटून घेणार आहोत.
तर इथे आपली ही छान चटणी तयार झालेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता चटणी छान आपण एका बाउलमध्ये काढून झालेली आहे आणि आता आपण चटणीवर छान फोडणी करणार आहोत. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता, तर चटणीवर फोडणी छान आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली ही छान चटणी तयार झालेली आहे. तर इथे पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर हे मिश्रण आपल्याला छान जसं आपण डोश्याला पीठ तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ छान तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. जसं पाणी लागेल तसं आपण मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता हे मिश्रण छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान ढवळून झालेलं आहे आणि आता आपण ह्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ आणि इथे मी खायच्या सोड्याचा वापर करणार आहे. तर एक चमचा आपण इथे खायचा सोडा घेणार आहोत. इथे तुम्हाला जर खायच्या सोड्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इनोचा वापर करू शकता. आता आपण मीठ आणि खायचा सोडा छान मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अगदी जाळीदार आणि खूप छान मऊ लुसलुशीत आणि हलक्या अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तर इथे मिश्रणामध्ये मीठ आणि छान खायचा सोडा मिक्स करून झालेला आहे आणि आता आपण ह्या पिठाच्या आंबोळ्या करायला घेणार आहोत. तर आपण इथे तवा छान गरम करून घेतलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि छान आपण तव्यावर आता मिश्रण छान पसरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही जाड पातळ अशा आंबोळ्या करू शकता. शक्यतो थोड्याशा जाडच ठेवायच्या म्हणजे छान तयार होतात, अगदी मऊ लुसलुशीत. तर इथे आपण दोन पळीभर मिश्रण छान आपण तव्यावर पसरवून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता आंबोळ्यांना छान अशी जाळी सुटलेली आहे. आता इथे आपण आंबोळी कोरडी झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे वरून वरची बाजू पाहू शकता कोरडी होत आलेली आहे आणि आता आपण ती पलटून घेणार आहोत. तर आता दुसऱ्या बाजूने छान आपण भाजून घेणार आहोत. खूप छान अगदी झटपट तयार होतात आणि मऊ लुसलुशीत होतात. तर इथे आपली ही आंबोळी छान भाजून झालेली आहे. तर एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व आंबोळ्या बनवून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरी आंबोळी छान बनवून घेणार आहोत. छान आपण तव्यावर अशा पद्धतीने पीठ छान पसरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आंबोळ्यांना खूप छान अशी जाळी पडलेली आहे. तर इथे आपण अशा पद्धतीने सर्व आंबोळ्या छान करून घेणार आहोत.
तर इथे आपल्या ह्या सर्व आंबोळ्या छान बनवून झालेल्या आहेत. अगदी हलक्या फुलक्या अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान आपल्या आंबोळ्या मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. तर नक्की रेसिपी करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.